तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं अंकितांनी सर्जा बैल का विकला होता, त्याबद्दल आपण बोललो होतो. त्याचं कारण आपण आधीच खरं सांगितलेलं होतं. तर मित्रांनो, काल झालेल्या मुलाखतीत अंकिताताई यूट्यूब समोर आल्या, त्यांनी जे काय होतं ते सगळं सांगितलं, विठ्ठल नानांबद्दल सांगितलं. तर मित्रांनो, सरांचा मृत्यू झाला त्यानंतरनं अंकिता अंकिताताईंकडे काही पैसे शिल्लक होते, त्यातून जोपर्यंत त्यांच्याकडे पैसे होते तोपर्यंत त्यांच्या घरातल्यांनी त्यांना ठेवलं. जेव्हा त्यांच्याकडचे पैसे संपले तेव्हा त्यांना घरातून बाहेर काढण्यात आलं. तर मित्रांनो, त्यानंतरनं अंकुरण ही छोटी आहे अजून, तिच्या पुढील शिक्षणासाठी किंवा अजून काही खर्चांसाठी त्यांना पैसे अजून के सरांची केस पण कोर्टात चालू आहे, त्यासाठी पैसे लागणार होते. अशा बऱ्याच क का अडचणी होत्या. आणि बैल होता तेव्हा विठ्ठल नानाकडे तर बक्षीस आलेलं असतं, बक्षीस आलेलं होतं ना, त्यामधलं फक्त वीस हजार रुपये त्यांना भेटत होते, बाकीचे सगळे बक्षीस विठ्ठल नाना ठेवत होते. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या काही अडचणी होत्या त्यांना, त्यामुळे त्यांना बैल विकावा लागला. तर मित्रांनो, सरांची खरी निशाणी त्यांनी सांगितलं, सरांची खरी निशाणी सर्जा नाही आहे, सरांची खरी निशाणी अंकुरण नाही, त्यामुळे मला तिच्या भविष्याचं पण बघायचं होतं, त्यामुळं मला सर्जा बैल विकणं हा भाग पडला. तर असो, अशा तुम्हाला पूर्ण माहिती हवी असेल तर निसर्ग निसर्गाची नाळ या चॅनलवर ही व्हिडिओ टाकली आहे. स्वतः त्यांनी मुलाखतीत हे सगळं स्पष्ट कर, मी माझ्या मनात नाही सांगत, त्यांनी स्वतः त्यांनी सगळं स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद.